दादा आर्टिस्ट आहे तुम्ही?
आर्टिस्ट तर नाही आहे, पण माझा स्वतःचा ॲक्च्युली फॅब्रिकचा, कपड्याचा, साडीचा बिझनेस आहे.
साठ
हां,
सो बोलणं होतं असं.
चलो नाही
<laughs>
महत्वाचं म्हणजे दादा हे आहे की जॉब करत होता, अतिशय चांगला पगार असताना सुद्धा मला व्यवसाय करायचा आहे या
पण मग तुम्ही हां हां
हो.
एकमेव ध्येयातून
अरे एक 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 नशीब काढलंय खरंच.
गेल्या पाच वर्षापासून त्यांनी स्वतःचं गौरी सिल्क नावाचं लालबाग परळसारख्या मराठमोळ्या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे आणि आज खूप यशस्वी आहे तो.
हां हम्म.
आणि महत्त्वाचं, यशस्वी असल्यानंतर सुद्धा गावचे नाळ किंवा जमिनीवर राहणं याच्यामुळं ती मुलं सगळे जोडली जातात, हे महत्त्वाचं आहे.
क्या बात है. तशीच हां हां ते आहे. क्या बात है, क्या बात है.
आणि एक जस्ट आता दादाने माझ्याबद्दल सांगितलं, एक खूपच महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला सांगू इच्छितो की बाजूला आहेत सुरेश निकम.
हां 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 हां
उरमोडी भागात दादा तुम्हाला माहिती असेल की एक नाटक आता जोरदार चालू आहे, बरोबर आहे?
हो हां.
तर त्या नाटकाचे प्रमुख कलाकार आहेत सुरेश निकम. तर तुम्ही जर बघितलं असेल तर हां, उरमोडी
अ, उ- उरमोडी कला मंचच आहे का?
लवंगी मिरची कोल्हापूरची
कलामाहिती लवंगी मिरची कोल्हापूरची अगदी जबरदस्त कलाकार आहेत.
हां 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 हां. Okay okay.
So आम्ही दोघेही मिळून ह्या सगळ्या गोष्टींना प्रयत्न करतो, ठरवतो.
ठरवतो.
खूप सारे प्लॅन्स असतात, खूप मोठा त्याच्यावरती का आमचे कॉलिंग चाललेले असतात. त्या सगळ्या गोष्टी करून मग हे चित्र तुमच्या समोर आम्हाला आम्ही घेऊन येतो.
हां ठीक आहे, चालेल. धन्यवाद, तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं.
धन्यवाद.
आणि माझ्या व्लॉगला नक्की तुम्ही शेअर, सबस्क्राईब वगैरे करत
नक्कीच
अगदी नक्की,
जा.
नक्कीच.
अ, मी कुरुळ गावातला आहे. माझं गाव जरी वेगळं असलं तरी भाग एकच आहे, एवढं लक्षात ठेवून
ओके. हो,
एकदम नक्की नक्की. आणि तुम्हालाही thank you असं सांगू शकतो की मला एक तुमच्याबद्दल बोलायचं आहे की तुम्ही जे काम करताय हे सगळ्यांना दाखवताय की काय आपल्या भागात चालेल, कोणत्या गावात काय गोष्टी चालतात, त्याबद्दल आम्ही रोहोटकर,
व्लॉगला सबस्क्राईब. हां काय हो भागात आहे.
नमस्कार म्हणून
पूर्ण रोहोटकरांतर्फे
अरे
तुमचं मनपूर्वक
तुमचं नाव सर प्लीज मला तुमचे तुमचं नाव sir?
thank you, thank you so much. Shrikant Bhagat.
Shrikant धन्यवाद, आभार मानतो.
Shrikant Bhagat sir, तुमचा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
साहेब नका म्हणू.
दरवर्षी दरवर्षी
आणि हे पोचवा
<laughs>
तुम्ही या
प्रत्येक गावामध्ये, कारण की ही
हो नाही पोच ना हे.
आणि तुम्ही आणि तुम्ही
परंपरा सुरू झाली पाहिजे.
हो हो हो.
आणि आम्ही काय माहिती आहे का, आम्ही म्हणतो की हा कार्यक्रम जो बाहेरून आणलेला आहे तो
दरवर्षी यावं.
हां हां
उशिरा झाला तरी चालेल, त्यांनी मुलं एकत्र येत आहेत, इतक्या उत्साहानं करतायत ना, त्यांना टाइम द्या ना.
हां
म्हणजे पूर्वी घाई करायची खरं सांगायचं तर, आणि आता त्यांनी पुरेसा वेळ दिला प्रेझेंट करायला, जे आम्हाला करायचं होतं ते.
हां. नाही नाही साहेब, सगळं खूपच सगळे चांगले झालेले आहेत सादरीकरण सगळे.
सो धन्यवाद तुमचे सुद्धा.
Thank you.
Thank you.
चला धन्यवाद.
Yes.
Hi guys, आत्ता मी रोहोटमध्ये आहे आणि वाजलेत रात्रीचे तीन. आता एवढ तीन वाजता तुम्ही विचार करत असाल मी अजून जागा आहे. बघा, कुठल्याही यात्रेला येऊ द्या, हा जो गुलाल आहे तो असाच राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता यात्रेचं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे लावणी महोत्सव. रोहोटमध्ये जो लावणी महोत्सव आहे तो मी तुम्हाला आता दाखवेन. आणि आत्ताच समोर जे गाणं ऐकू येत आहे तिथे लावणी चालू आहे. बायकांपासून लहान मुलांपासून ते मोठी माणसं सगळी या लावणी महोत्सवाला हजेरी लावायला आलेली आहेत. आणि इतकंच नाही तर याआधी यात्रेमध्ये भरपूर मजा करून झाली आणि आता ही शेवटची मजा लावणी महोत्सव आणि हा रोहोटमध्ये पार पडतोय. तर आता आपण जाऊया लावणी महोत्सव पाहायला.
येस, आत्ता वाटतंय यात्रेमध्ये आल्यासारखं. आणि जशी घाटाची यात्रा व्लॉगच्या माध्यमातून पार पाडली तशीच ही केदारेश्वराची रोहोटची यात्रा व्लॉगच्या माध्यमातून पार पडतोय या पाडतोय याचा आनंद आहे. आणि रोहोट गावचे जे सगळे ग्रामस्थ मंडळी आहेत त्यांनी खूप चांगला प्रतिसाद या व्लॉगरला सुद्धा दिला आहे, ते बघून सुद्धा फार छान वाटतंय. मी व्लॉगर जरी नवीन असलो तरी आर्टिस्ट आहेच हे विसरू नका. सो मैं हूँ सब तुमचा लाडका, आता घेऊन चाललाय तुम्हाला लावणी महोत्सवमध्ये.
गुलाबी ओठ. आहो शेठ लई दिसान झाली भेट, आहो शेठ लई दिसान झाली भेट, आहो शेठ लई दिसान झाली भेट. चुडा बिलोरी किणकिण करी, ताल पैंजणाचा हृदयावरी. चुडा बिलोरी किणकिण करी, ताल पैंजणाचा हृदयावरी. किती मनाला आवरू जरी मी, नाव तुमचंच माझ्या अंतरी. नजरेचा बाण आरपार शिरला, नजरेचा बाण आरपार शिरला, सरळ काळजात थेट, अहो सरळ काळजात थेट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट, आहो शेठ लई दिसान झाली या भेट. हिऱ्याची अंगठी रुतून बसली, हिऱ्याची अंगठी रुतून बसली, सोडा की हे माझं बोट, राया सोडा की हे माझं बोट. आहो शेठ लई दिसान झाली या भेट, अहो अहो शेठ, या बसा की. आहो शेठ, लई दिसान झाली या भेट.
जरा लावण्यवतीसाठी जरा जोरदार एक नम्र विनंती करतो की आपण या रसिकांच्या समोर यायचं, त्यांच्याशी आपण जरा संपर्क साधायचा आहे. आणि या ठिकाणी दिनकर बाळू निकम यांच्याकडून एकशे एक रुपये बक्षीस आलेले आहे. जरा जोरदार असे टाळ्या झाल्या पाहिजे रसिको. या ठिकाणी रोहोट गावच्या सर्व रसिकांचं, आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, मित्रमंडळींचं मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी खास हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल आयोजकांचं आणि संयोजकांचं मनापासून आभार मानतो. रसिको, या ठिकाणी मी आमंत्रण करतो लावणी सम्राज्ञी मीन्स स्वप्नाली अलिबागकर, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे.
हा, मला परत एकदा आवाज ऐकायचा आहे. निदान तुमच्या पूर्ण गावाला आवाज पोहोचला पाहिजे. काय म्हणताय? हा हा, नमस्कार रोहोटकर. क्या बात आहे. आता कसं जरा वाटलं की रोहोट गावचेच आहात तुम्ही. हा, आधीपासून होतास, पण मी काय तुझ्या गावची सून आहे का? तर मला माहित असेल. लग्न झालंय? झालंय? नाही झालंय? मी पण सिंगल, तू पण सिंगल. जमतंय? जमतंय? लांब थेट हनीमून. ऐ ग, भाडा काय ऐकनाच. बरं, महिला मंडळी आहेत का? महिला मंडळी मला दिसतच नाही आहेत. आहेत? जाऊ का महिलांमध्ये? हा दादा जरा हात दे. हा, आता कसं खुर्ची वगैरे नाही तर पडणार. आह. महिलांमध्ये लाईट मिळेल का? लाईट नाही? अरे देवा. बरं थांबा. हा, आता कसं दिसतात जरा महिला. महिला मंडळी जेवलात? जेवलात का? महिला तुम्ही सगळ्यात पुरुष आहात? महिला आहात ना, की तुम्हाला स्त्रीलिंग पुल्लिंग शिकवायला लागेल? नाही ना? हा, मग जरा जरा एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे, हात वर करून.
तुम्ही महिला नाही आहात? थांबा जरा, तिथे यावं लागेल मला जरा. काकी एक मिनिट वाट द्या जरा मला. हा, महिला नाही आहात? मग टाळ्या का नाही वाजवल्या? मला यांच्यावर डाऊटच यायला लागला बाबा. आ, असं नाही चालणार. बरं, एकदा मला परत महिलांचा आवाज ऐकायचा आहे. महिलांचा एकदा जोरदार आवाज आला पाहिजे. ज्यांनी टाळ्या वाजवल्या नाही ते पुल्लिंग आणि आपण स्त्रीलिंग. अय्यो लाजल्या. बरं, कार्यक्रम आवडतोय का? मग जरा आवाज येऊ द्या. जेवलात? इथं आल्यापासून आम्ही उपाशीच आहोत. काय रे देवा. हा, जेवलात ना? मग जरा होचा आवाज तरी येऊ देत. कार्यक्रम आवडतोय का? महिला, फक्त महिलांचा आवाज ऐकायचा आहे. आवडतोय का? हा, आता कसं बरं, आता पुरुषांकडे जाऊया ना. थांबा. आता मला बघायचं खरा मर्द कोण. हा, मला असं वाटतं की प्रत्येकाला शिट्ट्या येतात येतात. आता जरा मर्दासारखे वाटतंय हो बोलल्यावर. बरं, जरा सगळ्या शिट्ट्यांचा आवाज आला पाहिजे. अशा अशी वाली अशी. हे थांबा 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 थांबा, हे एक मिनिट एक मिनिट. हा, दोन बोटांनी कशी शिट्टी वाजवतो? थांबा दोन मिनिट थांबा. हा वाजव. अरे तू जवळ जवळ येतो, मला दारूचा वास येतो. शे काय राव, असं असतंय हो. बरं जरा येऊ द्या आवाज शिट्ट्या. कुठे गेला तुमच्यातला मर्द? उडाला. हा, मग जरा येऊ द्या आवाज. वाजवणार सगळे शिट्ट्या. खरे मर्द असणार रोहोट गावचे तर तुम्ही वाजवणार शिट्ट्या. काय म्हणता? चला, वन टू थ्री गो. ज्यांना कोणाला शिट्ट्या येत नाही ते असे पाहिलेच आहे. आता कसं हसलास रे? चल हात हात. बरं, मला सगळे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सगळ्यांच्या मोबाईलच्या टॉर्च ऑन झाले पाहिजे. बघूया कोण कोण शिवप्रेमी आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पन्नास साठ. ऐ ग वाग माझं पेंट्या. हा बरं, एवढ्या जणांकडे मोबाईल आहेत.
काका, तुमच्याकडे मोबाईल नाही? मग तुम्ही बायकोला फोन कसं करता? अगं जेवायला काय बनवलं सा? काय राव, असं असतंय होय? घरी विसरलात? बरं मग ठीक आहे. महिला म्हणले तुमच्याकडे मोबाईल नाही, मग नवऱ्याला फोन कसं करता? अगो या ना जेवायला, भूक लागले हाय ना? हा, सगळ्यांचा मोबाईलचा टॉर्च शेवटपर्यंत ऑन राहिला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी दोन शब्द बोले नाही तर सगळे टॉर्च ऑन राहतील सगळ्यांच्या. हात वर करा, माझ्यासाठी नाही, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. कुळ नव्हता कायदा नव्हता, कुळ नव्हता कायदा नव्हता, तरी ही सुखी होती प्रजा. कुळ नव्हता कायदा नव्हता, तरी ही सुखी होती प्रजा, कारण त्या सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर. क्या बात है. Thank you so much Rohatkar.
कानामध्ये ग झुब फुलं, कानामध्ये ग झुब फुलं ना झुब्याच ग मोती खर. कानामध्ये ग झुब फुलं ना झुब्याच ग मोती खर. येलाला पदर चार काय अंबिका माय, येलाला पदर चार काय पार्वता माय. नाकामध्ये ग मुक्ता फळ, नाकामध्ये ग मुक्ता फळ ना मुक्ता फळ चंद्र कोर. नाकामध्ये ग मुक्ता फळ ना मुक्ता फळ चंद्र कोर. नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय.
कधी पाहिलं मी तिला ध्यास लागला जीवाला, कधी पाहिलं मी तिला ध्यास लागला जीवाला. तुझ्या भेटीसाठी मन माझं चुर, तुझ्या भेटीसाठी मन माझं चुर. अंबाबाईला पाहण्या झाले मी तुर तुर तुर, मला पाहिजे तुळजापूर. अंबाबाईला पाहण्या झाले मी तुर तुर तुर, मला पाहिजे तुळजापूर. अंबाबाईला पाहण्या झाले मी तुर तुर तुर, मला पाहिजे तुळजापूर. असं वाटलं नव्हतं कधी अंबा येईल सपनामध्ये. जातो तुळजापुरामध्ये अंबाबाईला पाहिण्याआधी.
नाही का जायला तिकडे?
शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच बरबरीत. नरड्याला येऊस तवर खाल्लंय अन बाई झाली गरगरीत. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
थांबा जरा, स्वयंसेवक जरा बघून घ्या. हे बसून घ्या खाली, खाली बसून घ्या. अरे बाबा खाली बसून घ्या. मत करना इनके आंखों पे भरोसा, ये तो नजरों से वार करती है. मत करना इनके आंखों पे भरोसा, ये तो नजरों से वार करती है. हमने खुद हमारे आंखों से देखा है और किसी से प्यार करती है. तुम लोग झगड़ा क्यों करते हो? बैठो साइड में जरा बैठो जरा.
क्षण अभिमानाचा क्षण कौतुकाचा. सौ छाया सुभाष वांगडे नित्रळ, रोहोटची सुकन्या. ओके. नुकत्याच नवी दिल्ली येथे पार पडलेल्या अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कविकट्टा या विभागात तुमच्या कवितेची निवड होऊन ती साहित्य मंचावर सादर केल्याबद्दल तुम्हाला सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक प्रदान करून गौरवण्यात आले. वा. सो अशा प्रकारे ह्यांनी यांच्या गावात असलेल्या कलाकाराचं अभिनंदन केलेलं आहे. नो अजूनही मित्रांनो अजूनही लावण्यांचे कार्यक्रम चालू आहेत, पण आता आपल्याला उशीर होतोय. उद्या मला सकाळी मुंबईला निघायचं आहे परत, तर म्हटलं निघूयात आता. सो मम्मी पप्पा पुढे गेलेत, मी चाललो आहे त्यांच्यासोबत आता आणि उद्या सकाळी मुंबईला निघेन. रोहोटची जत्रा पाहिली आणि पहिल्यांदा रोहोटच्या जत्रेत या साती आव्हाडांचं जे सादरीकरण होतं, एक संदेश देणं, त्यांचं त्यांचा लोकांना जो उपदेश द्यायचा होता त्यांना, तो त्यांनी छान सादरीकरणातून मांडला होता. बघायला फार मजा आली, फार वेगळं होतं हे. मी म्हणजे सोंग पाहिलं आहे एखाद्या गावात एकाने घेतलेलं एखाद्याने किंवा, पण असं प्रत्येक आव्हाडांनी त्याच्यावर काहीतरी काम केलं आहे आणि अशा प्रकारे सादरीकरण केलं आहे, हे मी पहिल्यांदा पाहतो आहे. सो खूप छान वाटलं आहे या रोहोट गावात येऊन आणि खूप सुंदर असा अनुभव होता आज रात्रीचा. मित्रांनो खूप मजा आली. रात्रीचे वाजले चार आणि चार वाजता म्हणजे पहाट झाली आहे उद्याची तेरा तारखेची, तेरा चार दोन हजार पंचवीस. सो आता आम्ही या ना त्या प्रकारे लवकरात लवकर गावाकडे कूच करतोय. सो तुम्ही तोपर्यंत मला सबस्क्राईब करा, मला लाईक शेअर आणि कमेंटसुद्धा करा, विसरू नका मित्रांनो. मी हे सध्या जे गावचे व्लॉग बनवतोय यापेक्षाही वेगळा कंटेंट माझ्याकडे असतो, पण माझा हा कंटेंट चालतोय म्हणून पूर सध्या मी ठरवले की हा कंटेंट करायचा आहे. नंतर मग या कंटेंटनंतर आणखीन काही कंटेंट तुमच्यासाठी चांगला घेऊन येईन. तोपर्यंत तुम्हाला असं वाटेल उन्हाळा असूनसुद्धा आईबाबांनी माझ्या आणि मी असं कानाला का बांधलं आहे, तर खरं सांगतो तुम्हाला बिलीव्ह नाही करणार तुम्ही, सकाळचे चार वाजले आणि थंडी वाजते.
हॅलो हॅलो, हा वरतीच थांबतोय मी.
म्हणजे मुंबईत जरी उन्हाळा असला, जरी उन्हाच्या झळा बसत असतील तरी गावाला इथे थंडी का वाजते I don't know.
ओके ओके.
रात्री रात्री थंडी वाटते, हवा अजूनही थंड आहे.
हवा आहे, हवा हवा सुटली.
काय सुकून आहे यार, मुंबईमध्ये हा सुकून नाही आहे <laughs> खरंच. सो गाव गाव असतं. पप्पा मम्मी हाय करा, नाही बाय करा. ॲक्च्युली हा व्लॉग संपला आहे आता, रोहोटाचा, रोहोट जत्रेचा व्लॉग संपला आहे. सो बाय. माझ्या मम्मी पप्पांना आपण पुढच्या व्लॉगमध्ये परत एकदा भेटू, ज्याच्यात
संजय कुठली गाडीने जातेस?
<laughs> कदाचित त्याच्या पुढचा व्लॉग सायळीचं सायळीची जत्रा आहे, म्हणजे माझ्या मम्मीच्या गावची. काय का तुझ्या माहेरची जत्रा आहे ना?
हो, माझ्या माहेरची जत्रा आहे सतरा सतरा अठराला.
कधी आहे? कधी आहे? सतरा अठराला. बघा कशी माहेरची जत्रा म्हटल्यावर चेहऱ्यावरचा हसू बघा मम्मीच्या. क्या बात आहे. जाऊया आपण सतरा अठराला मम्मीच्या माहेरची जत्रा, सायळीची जत्रा. तिथे पण केदारेश्वरच आहे ना?
हो, केदारेश्वर.
ती पण केदारेश्वराचीच जत्रा आहे. सो आपण लवकरात लवकर त्या व्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.